Khed तालुक्यातील कुंडेश्वराच्या दर्शनाला निघालेल्या महिलांवरती काळाने आघात केला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दर्शनाला जाण्या अगोदरच या महिलांचा अपघात झाला आणि दहा महिलांचा दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. अ, कुंडेश्वराचा हाच डोंगर आहे. या डोंगरावरून अ, या पिकअप गाडीमध्ये प्रवास करत असताना अ, चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि गाडी थेट दरीत कोसळली. अक्षरशः अ, महिलांचा या ठिकाणी खच पडला. अशा पद्धतीचं अ, हे वास्तव अगदी अंगावर काटा आणणारं आहे. अ, खरं तर आदल्या दिवशी रक्षाबंधन झालं आणि दुसऱ्या दिवशी देवदर्शनासाठी या महिला निघालेल्या होत्या. भावाला स्वतःच्या रक्षणाचं रक्षण व्हावं म्हणून भावाला धागी धाग्याच्या रूपामध्ये राखी बांधली आणि भावाला माझं रक्षण करण्याचं वचन घेतलं आणि त्यानंतर भगवान शंकराच्या दर्शनासाठी या महिला या ठिकाणाहून निघाल्या. अ, सोबतचं साहित्य जे आहे, रक्षाबंधन असलेली पिशवी, अ, खाऊ असं सगळं, अ, नवीन साड्या अ, घालून या सगळ्या महिला होत्या. अ, काल या ठिकाणी अपघात झाल्यानंतर उपचारादरम्यान दहा महिलांचा मृत्यू झाला, तर सत्तावीस ते अठ्ठावीस महिला अजूनही जखमी अवस्थेत आहेत. मृत्यूशी या महिलांची झुंज सुरू आहे. अ, ही सगळी परिस्थिती सांगताना सुद्धा अंगावरती काटा येतो अशा परिस्थितीचा हा अपघात आहे. या अपघाताला जबाबदार कोण, अ, का घडला ही कारणं तपासली जातीलच. मात्र यामध्ये अ, ज्या बहिणींनी अ, भावाकडून स्वतःच्या रक्षणाची जबाबदारी घेतली होती ते भाऊही या महिलांना वाचू शकले ना देव या महिलांना वाचू शकला. अशा अ, भावनिकतेचा हा अपघात अ, या कुंडेश्वराच्या पायथ्याशी घडला आहे. संपूर्ण गावावरती शोककळा पसरलेली आहे. अ, पोलिसांनी या ग गोष्टीची गंभीर दखल घेत चालकावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. मात्र या दुर्दैवी घटना घडत असताना प्रशासनाचे अधिकाऱ्यांची बेजबाबदारपणा कुठंतरी ग्रामस्थांनी व्यक्त केलेला आहे. अ, कुंडेश्वर देवस्थानचा विकास होत असताना या परिसरामध्ये झालेली विकास कामे बेजबाबदारपणे केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळं हा अपघात कुठंतरी झाला आहे. त्यामुळं या महिलांच्या अपघाताला जबाबदार कोण हा प्रश्न पुढील काळामध्ये अ, समोर येईलच. मात्र आज तरी या महिलांना ना भावाने वाचवलं ना देवाने वाचवलं असं म्हणण्याची दुर्दैवी वेळ या ठिकाणी आलेली आहे. Rohidas Gadge, Saam T V news, Kundeshwar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.